नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस निवडणुकीला सामोरे जाण्यास सज्ज. मी जरी पक्ष सोडून गेलो तरी पक्षाला फरक पडणार नाही, मंत्री दत्तात्रय भरणे. भाजपा नेते मुरलीधर मोहोळ यांचा मोठा खुलासा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येण्याची होती ऑफर. रत्नागिरीत राजकीय भूकंपाची चाहूल. उद्धव ठाकरे गटातील मोठा नेता भाजपच्या वाटेवर, उदय सामंतांचा गौप्यस्फोट. आणि ऐन दिवाळीत पावसाची रिपरिप. कोकणसह मराठवाड्याला वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा, हवामान विभागाकडून अलर्ट जारी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज पोलीस स्मृती दिनानिमित्त ज्या पोलिसांनी आपल्या देशाचे संरक्षण करण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या शूर पोलीस जवानांना बीड_पोलिस दलातर्फे मानवंदना देऊन अभिवादन करण्यात आले व श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी बोलताना बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत म्हणाले की, आज दिनांक 21 ऑक्टोबर हा दिवस ज्या पोलीस बांधवांनी आपल्या देशासाठी प्राणाची आहुती दिली त्या बांधवांचे स्मरण करण्याचा दिवस असून पोलीस फक्त एक जॉब नसून ती एक प्रकारे जनतेची सेवा आहे. त्यांचा त्याग, शौर्य आणि निष्ठा ही आपणा सर्वांसाठी प्रेरणाचा दीपस्तंभ आहे. देशासाठी दिलेले त्यांचे बलिदान हे कर्तव्यनिष्ठ आणि देशभक्तीचे सर्वोच्च उदाहरण आहे. त्यामुळेच आपण या सर्व वीरांना सलाम करतो. पोलीस म्हणजे विविध प्रकारच्या पॅरामिलिटरी फोर्सेस देखील होय. आपण देत असलेल्या 24 तास सेवेमुळे देश सुरक्षित राहतो, त्याबद्दल आपल्याला आपल्या सेवेचा अभिमान वाटायला हवा, असेही पोलीस अधीक्षक यावेळी म्हणाले. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे ऐन दिवाळीत मुख्य रस्त्यावर व अनेक वॉर्डात घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्यामुळे गावात रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. अनेक नागरिकांना या घाणीमुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या अगोदर वेळोवेळी मुख्य पेठेतील दुकानदारांनी ग्रामपंचायतला या घाणीबाबत कल्पना दिली होती. तसेच अनेक वृत्तपत्रात देखील याबाबत बातम्या प्रकाशित झालेल्या आहेत. तर गत 5 वर्षात घंटागाड्यांचे बजेट कोणाच्या घशात गेले असा सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हा अध्यक्ष शेख खिजर यांनी उपस्थित केला आहे. माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड येथील वैजनाथ व्यंकटराव काशीद या शेतकऱ्याचे शिवारातील गट क्रमांक 203 मध्ये 3 एकर 4 गुंठे क्षेत्रात ऊसाची लागवड करण्यात आलेली आहे. रविवारी दुपारी 12:30च्या सुमारास 11 केव्हीच्या पोलवरील लाईनच्या 2 तारा एकमेकात चिटकल्याने झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे तोडणीस आलेल्या संपूर्ण ऊसाच्या शेताने पेट घेतला. स्थानिक ग्रामस्थांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो प्रयत्न निष्फळ ठरल्याने क्षेत्रातील सर्वच ऊस जळून खाक झाला. महसूल प्रशासनाने तात्काळ पंचनामा करून या शेतकऱ्याला मदत करण्याचे आवाहन शेतकरी वर्गातून होत आहे. तर महावितरण प्रशासनाने शेतकऱ्यांचे होत असलेले नुकसान टाळण्यासाठी शेती क्षेत्रातील विद्युत तारा सुरक्षित कराव्यात, शॉर्ट सर्किट होणार नाही यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणी देखील शेतकऱ्यांमधून केली जात आहे.
दीपावली व पाडव्यानिमित्त बीड जिल्ह्यातील सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र शालेय पोषण आहार कामगार संघटना, जिल्हा बीड. बीड शहरातील नागोबा गल्ली परिसरात राहणाऱ्या 8 वर्षीय राजेश राजेंद्रसिंह शिकलकर याच्या फुटलेल्या फटाक्यातील पावडर काढून ती कागदावर ठेवून ती पुन्हा पेटवली असता ती पावडर अचानक पेटल्याने तीव्र ज्वाला निर्माण झाल्या आणि राजेशच्या चेहऱ्याला व डोळ्याला गंभीर दुखापत झाली असून त्यामुळे त्याला दृष्टी गमावण्याची वेळ आली आहे. ही घटना रविवारी दुपारी त्याच्या घराजवळील अंगणात घडली. न फुटलेल्या फटाक्यात काय आहे हे पाहण्याची बालसुलभ उत्सुकता या चिमुरड्या राजेशला चांगलीच महागात पडली. फटाक्यातील पावडरचा स्फोट झाल्यानंतर घरच्यांनी त्याला तात्काळ बीड येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले, परंतु गंभीर दुखापत असल्याने पुढील उपचारासाठी त्याला संभाजीनगर येथील नेत्रतज्ज्ञांकडे हलवण्यात आल्याची माहिती मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर बालरोग तज्ज्ञ डॉक्टर संजय जानवळे यांनी लहान मुले फटाके वाजवत असताना त्यांच्या पालकांनी सावध राहण्याचे आवाहन केले आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात एका 38 वर्षीय तरुणाने फेसबुकवर ओळख झालेल्या एका विवाहित महिलेशी जवळीक वाढवून तिला ब्लॅकमेल केले आणि गेल्या अडीच वर्षांपासून तिच्यावर वारंवार अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार, सोशल मीडियावरील मैत्रीतून सुरू झालेले हे संबंध नंतर ब्लॅकमेलिंग आणि लैंगिक शोषणात बदलले. पीडित महिला ही विवाहित असून तिची आणि या आरोपीची ओळख फेसबुकवर झाली होती. या ओळखीचा गैरफायदा घेत आरोपीने महिलेसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. आरोपीने अत्यंत घृणास्पद कृत्य करत शारीरिक संबंधांचे व्हिडिओ आणि खाजगी फोटो आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केले. हे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत त्याने महिलेला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. एवढेच नव्हे तर पीडितेच्या पतीला आणि मुलाला जीवे मारण्याची धमकीही दिली. या धमक्यांमुळे घाबरलेल्या महिलेने आरोपीचा अडीच वर्षे चाललेला शारीरिक आणि मानसिक छळ निमूटपणे सहन केला. परंतु सततच्या त्रासाला कंटाळून पीडिता तीव्र तणावाखाली होती. दीर्घकाळ चाललेल्या या छळानंतर अखेर पीडित महिलेने महाड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रार दाखल होताच पोलिसांनी तात्काळ सदर आरोपीला अटक केली आहे. तर महाड शहर पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. दरवर्षीची परंपरा कायम राखत माजलगाव परिसरने यावर्षीचा दिवाळी अंकही आकर्षक, सुंदर आणि वाचनीय असा प्रकाशित केला असून वाचकांनी हा अंक आपल्या संग्रही ठेवावा असे आवाहन श्री मंगलनाथ मल्टीस्टेटच्या अध्यक्षा सौ जयादेवी कानडे यांनी माजलगाव परिसर दिवाळी अंक 2025चे प्रकाशन करत असताना केले.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर प्रदीप साळवे हे होते. यावेळी प्रास्ताविक संस्थापक संपादक प्रदीप कुलकर्णी यांनी केले, तर मान्यवर उपस्थितांचे स्वागत सौ आनंदी कुलकर्णी यांनी केले. या प्रसंगी भगवंत हवरगावकर, कमलबाई कुलकर्णी, पूर्णवादी बँकेचे सेवानिवृत्त शाखा अधिकारी SM Kulkarni यांच्यासह अनेक वाचक यांची उपस्थिती होती. शेवटी शाश्वती अर्बनचे चेअरमन नंदकुमार हवरगावकर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवरांनी साप्ताहिक माजलगाव परिसरच्या या दिवाळी अंकास आपल्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर सर्व जाहिरातदारांचे आभार मालक मुद्रक प्रकाशक सौ आनंदी कुलकर्णी, संपादक पंकज कुलकर्णी आणि सुषमा कुलकर्णी यांनी मानले आहेत. फिल्म स्टार डॉक्टर महेश कुमार यांचा डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर येथे सत्कार संपन्न झाला. अत्यंत प्रतिष्ठित अशा रायझिंग स्टार ऑफ इंडियन सिनेमाचे मानकरी डॉक्टर महेश कुमार यांचे बीडमधील कचरवाडीसारख्या छोट्या गावातून येऊन देशपातळीवर आणि विविध भाषेमध्ये सामाजिक चित्रपट बनवून अभिनय क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतल्याबद्दल माजी अर्थराज्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते सत्कार करून कौतुक करण्यात आले. यावेळी ACP Shivshankar देखील उपस्थित होते. पत्रकारांशी बोलताना फिल्मस्टार डॉक्टर महेश कुमार म्हणाले की, एवढ्या महान व्यक्तीकडून शाबासकी मिळाल्यामुळे मला आणखी चांगले चित्रपट बनवण्यास ऊर्जा मिळाली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.